जळगाव महानगरपालिकेची आज अंदाजपत्रकीय महासभा आज दिनांक 5 मार्च रोजी दुपारी 1 वाजता जळगाव महानगरपालिकेत आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सन 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकाच्या अंतिम मंजुरीसाठी ही सभा पार पडली असून महानगरपालिकेत स्थायी समितीच्या सभेत 1247 कोटी 15 लाख रुपयाचे अंदाजपत्रक सादर करण्यात आले होते. त्यात नागरिकांसाठी कोणतीही करवाढ देण्यात आलेली नव्हती. एकीकडे महानगरपालिकेच्या उत्पन्नाच्या मुख्य स्रोतात असलेल्या 20 व्यापारी संकुलातून उत्पन्न बंद झाले आहे. त्याचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यावर उत्पन्नाचा नवा स्रोत तयार करण्यासाठी शहरात व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक व्यावसायिकाला सशुल्क वार्षिक परवाना घेण्याचे बंधनकारक करण्याचा प्रस्ताव स्थायी समितीत अंदाजपत्रकात मांडला होता. त्यास या महासभेत मंजुरी मिळाली. तर एप्रिलपासून शहरातील 45,000 व्यावसायिकांकडून परवाना शुल्क पेटीची रक्कम महानगरपालिकेच्या तिजोरीत पडेल. महानगरपालिकेने गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा 235 कोटीचे वाढीव अंदाजपत्रक तयार केले असून त्यात करवाढ न केल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आज हे अंदाजपत्रक आज जळगाव महानगरपालिकेच्या महासभेत ही अंदाजपत्रकीय महासभा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या उपस्थितीत पार पडली. या संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जळगाव शहर महानगरपालिका सन 2025 सुधारित 2025-26 हे पत्रक आज पुढे ठेवण्यात आलं आणि त्या मान्यता देण्यात आलेली आहे. तर ते मान्यता दिले बजेट हे मे समिती गेलो एक तुम्हाला हे करा माझ्या 2024-25 या आर्थिक वर्षाचे रुपये 802 कोटी 63 लाखचे सुधारित आणि 2025-26 या आर्थिक वर्षाचे 1247 कोटी 15 लक्ष रुपयेचे हे मूळ अंदाज सादर करण्यात आलं होतं. तर त्यामध्ये आपल्याकडे सुधारणा होऊन सदरचे बजेट एकूण महसुली जमेमध्ये वाढ जी झालेली आहे ती 1.5 कोटी आहे आणि परिवहन विभागाची जमावाढ आहे ती 16 कोटी अशी धरलेली आहे आणि एकूण जी उत्पन्नात वाढ झालेली आहे ती 16 कोटी रुपये एवढी झालेली आहे आणि त्याचप्रमाणे एकूण महसुली खर्चामध्ये वाढ झालेली आहे आणि ती एकूण 17 कोटी रुपये वाढ झालेली आहे. तर अशा पद्धतीने 2024-25चे सुधार अंदाजपत्रक रक्कम रुपये 818.63 कोटी, 2025-26चे अंदाजपत्रक 16 कोटी रुपये वाढ होऊन 863 कोटी 15 लाख चे अंदाजपत्रकास दिलेले आहे. सदरच्या पत्रकामध्ये 9 कोटी 98 लाख असं नक्की बजेट झालेलं आहे.